पंढरपूर देवनगर गावातील मेंढपाळ समाजाची दफनभूमी हडपण्याचा हॉटेल व्यावसायिकाचा डाव ग्रामस्थांनी मोडून काढला. साक्री तालुक्यातील अंबापूर ग्रुप ग्रामपंचायती अंतर्गत येणारे पंढरपूर देवनगर हे गाव अनेक वर्षापासून अस्तित्वात आहे. गावातील लोकसंख्या शेती व मेंढीपालन या व्यवसायावर अवलंबून असून आजही गावात कायमस्वरूपी दफनभूमी नाही. त्यामुळे मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्कार करताना ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. गावातील नागरिकांना अंत्यविधी करण्यासाठी सध्या वनविभागाच्या जागेचा वापर करावा लागतो. मात्र वनविभागाकडून परवानगी मिळण्यात अनेक वेळा अडथळे निर्माण होतात. यामुळे गावकऱ्यांना धार्मिक व सामाजिक कार्यात अडचणी निर्माण होतात. मृत व्यक्तींचे अंत्यसंस्कार वेळेवर होण्यासाठी गावात स्वतंत्र दफनभूमी असणे अत्यावश्यक असल्याची भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. दफनभूमीच्या जागेवर हॉटेल व्यावसायिक विठ्ठल मारनर जेसीबीद्वारे काम करत असताना दफन झालेल्या मृत व्यक्तीची सांगाडे बाहेर येत असल्याने मेंढपाळ समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने सदर हॉटेल व्यावसायिकाने आपला व्यवसाय थाटला आहे. या जागेबाबत आयुक्तांकडे न्यायप्रविष्ट असून निकाल प्रलंबित आहे. मेंढपाळ समाजाचा दफनभूमीवरील काम त्वरित बंद व्हावे व समाजाला दफनभूमीची जागा मिळावी या मागणीसाठी मेंढपाळ समाज तहसीलदार साहेबराव सोनवणे यांच्याकडे आपली कैफियत मांडलेली असतात. तहसीलदार यांनी जागेवर मंडळ अधिकाऱ्यांना पाठवून माहिती घेतली असता याबाबत तहसीलदार काय निर्णय देतील याकडे मेंढपाळ समाजाचे लक्ष लागले आहे. दफनभूमीवर मेंढपाळ समाजाचा अधिकार आहे आणि ते आम्ही मिळवूनच राहू असा ठाम विश्वास मेंढपाळ समाजाने व्यक्त केला आहे. सदर जागेवर काम सुरू केल्यास कायदा व सुव्यवस्था बिघडल्यास त्याला स्वतंत्र जबाबदार प्रशासन राहील असा इशारा देवनगर पंढरपूर ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी सुरेश कारंडे, महारू बाचकर, संजय मारनर, खंडू मारनर, अण्णा मारनर, गोरख मारनर आदींसह पंढरपूर देवनगर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे. पंढरपूर देवनगर गावातील
मधील देवनगर गावाचा रहिवासी सुरेश कारंडे. आमच्या गावातील हॉटेल कृष्णा गार्डन मागील जे उत्खनन चालू आहे ते बेकायदेशीरपणे चालू आहे असं मानतो मी, कारण ते वन दावा दाखल केला होता त्यांनी, ते वन दावा त्यांचा मंजूर झालेला असं त्यांचं हे आहे. पण आमचं पूर्वीपासून त्या ठिकाणी दफनभूमी आमचे जेवढे पूर्वज आहेत त्यांच्यापासून तर आत्तापर्यंत 40 वर्षापर्यंत जे शवविच्छेदन करायचो आम्ही, ते त्या ठिकाणी करायचो आणि ते बेकायदेशीर उत्खनन करून ते सगळे शव बाहेर काढले. ह्यामुळे समाजात एक विटंबना होण्याची विटंबना झाली असं समजा. आणि त्यामुळे हा जनतेमध्ये एवढा आक्रोश झाला आहे, त्याच्यामुळे सामोरं जावं लागेल त्या मालकाला त्या ठिकाणी. आणि ते वन हक्क दावा जो मंजूर केलेला आहे तो हॉटेल व्यवसायासाठी सांगतोय तो, आणि हॉटेल व्यवसाय तो पूर्वीपासून चालू आहे असं सांगतो. महापूर्वी त्याच्यावर उदरनिर्वाह झालेला आहे असं सांगतो तो. आणि त्या ठिकाणी तो उदरनिर्वाह फक्त मी त्याच्यावरच अवलंबून आहे असं त्यांनी म्हटलं आहे. तर तो त्याच्यावर अवलंबून नसताना त्याची पूर्ण प्रॉपर्टी 50-50 एकरच्या आसपास असताना त्याला वन दावा मंजूर कसा झाला, हा मला शासनाला प्रश्न आहे आम्हाला. आणि पूर्ण गावाचा एकच प्रश्न आहे, तिथं दफनभूमी असल्यामुळे तो आमचा जो त्या ठिकाणी जो पट्टा आहे पूर्णचे पूर्ण जो 5 एकरचा त्यांनी मंजूर करून आणलेला आहे, त्या ठिकाणी आमची दफनभूमी होती, त्याचं शवविच्छेदन सगळे बाहेर काढले गेले, सगळे हाडे बिडे सगळे आत्तापर्यंतचे जेवढे आम्ही प्रूव्ह करून देऊ तुम्हाला ते सगळं. आणि त्या ठिकाणी ते बंद झालं पाहिजे, ते बेकायदेशीर जे उत्खनन चालू आहे ते बंद झालं पाहिजे.
तुमच्याकडे कागदपत्र असेल मग तुम्ही त्यांच्यावर स्टे का बरं आणू शकत नाही? स्थगिती.
डॉक्युमेंट नाही आमच्याकडे, ते फक्त फॉरेस्टमध्ये होतं पहिले. आम्ही ना त्या ठिकाणी फॉरेस्ट होतो.
काढा ना मग माहितीचा अधिकार आणि तुम्हाला सगळं डॉक्युमेंट मिळेल ना.
माहितीचा अधिकार काढून सगळं आम्ही काढणार आहेत.
डॉक्युमेंट काढा, त्यांच्यावर स्थगिती आणा. हा.
नाही, नेमकं कोणी अतिक्रमण केलंय?
सरकार काहीच करणार नाही. कोणी केलं आधी?
विठ्ठल भाऊ मारणार, विठ्ठल हरी मारणार.
तुम्हाला ह्या संदर्भात जो